सामाजिक तेढ मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहे, त्याहीबद्दल माझे विचार आपल्यासमोर मला ह्या निमित्ताने मांडायचे आहेत. आता अनधिकृत भोंगे, कोर्टाचे आदेश आहेत की भोंग्यांनी कधी वाजावे, किती वाजावे, हे सगळे जसं अन्य हिंदू धर्माला काही नियम कायदे दिले जातात तसंच अन्य धर्मालाही आहे. पण सगळे कायदे सगळे नियम हे हिंदू धर्माने किंवा हिंदू समाजाच्या लोकांनीच पाळावेत आणि दुसऱ्यांनी फक्त ते कायदे मोडत राहावेत, हे एवढाच अगर एक कलमी कार्यक्रम चालू असेल तर प्रशासन म्हणून, पोलीस म्हणून मी या निमित्ताने त्यांना परत एकदा आवाहन करीन पोलिसांना की असलेला कोर्टाची ऑर्डर अगर तुम्ही पाळणार नसाल तर मग येणाऱ्या दिवसामध्ये जन आंदोलन या निमित्ताने आम्हाला उभं करायला लागेल. सरकार आमचं आहे, पोलीस खातं आमचं आहे. मग याबद्दल जे काही डिपार्टमेंटमध्ये असे सडके आंबे आहेत किंवा नाशिकच्या भाषेमध्ये सडके द्राक्ष आहेत, तर त्यांना आम्हाला बाजूला करण्याचं काम आमच्या गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून करायला लागेल. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे अगर हिंदू समाजाला कुठलाही त्रास देण्याचं काम होत असेल तर त्याविरुद्ध, त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध उद्या कारवाई होणारच, असं या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लँड जिहादच्या नावाने या जिहाद्यांना तुम्हाला मदतच करायची असेल तर मग त्या पद्धतीची ॲक्शन घेण्याची तयारी ही आमची सरकारची आहे. या गेल्याच अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांना अनुभव आला असेल ते कुठल्याही बाबतीमध्ये जिथे हिंदू समाजाचा विषय येतो तिथे आमचं सरकार तडजोड करत नाही. म्हणून त्या आयुक्तांना मी सांगेन, ज्या ज्या तक्रारी तुमच्याकडे या अतिक्रमणाबद्दल आलेल्या आहेत ते त्या तक्रार अगर तुम्ही तिथे तिथे डेमॉलिशन करणार नसाल, ते स्ट्रक्चर पाडायला तयार नसाल तर तुम्हाला त्या खुर्चीवर किती दिवस ठेवायचे यावर मग आम्हाला आमच्या वरिष्ठांशी बोलायला लागेल. मी इकडल्या असलेल्या हिंदू समाजाला पण सांगेन आपल्या निमित्ताने की आपण पण ह्या निमित्ताने जागृत राहिलं पाहिजे. आजूबाजूला ह्या ज्या काय गोष्टी सुरू आहेत, अतिक्रमणाच्या नावाने हे जे काय लँड जिहाद सुरू आहे, त्यावर जनआंदोलन अगर आपण उभं करत असाल तर आपल्याला समर्थन देण्यासाठी हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते तयार आहेत, सक्षम आहेत. कारवाईसाठी थांबा जरा, कारवाई सुरू आहे, SITची चौकशी सुरू आहे, ते झाल्यानंतर एक स्वतंत्र चांगलं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला येतो. पण आता कारवाई सुरू होत असताना मी बोलू नये असा मताचा मी आहे. अतिरेकी कारवाईचा कुठला जात पात पंथ नसतो. जो पण ह्या गँगस्टर बरोबर दिसेल त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावी. ही पार्टी कोणाच्या फार्म हाऊसवर होत होती हे तुम्हाला माहिती आहे. आता चौकशी होऊन दे ना, येईल टप्प्याटप्प्याने बाहेर. गृहमंत्री आपले आहेत, सरकार आपलं आहे, त्या त्यावेळी त्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई कशी करायची आणि तो विषय थांबवायचा कसा. तर हा काय माझा कुठला वैयक्तिक कोणावर राग असण्याचं कारण नाही, पण तिथे अगर MD drug वाटत जा म्हणजे वाटले विकले जात असतील, म्हणजे जिथे 11 साडे अकराच्या परवानगी आहेत पण रात्री 1:30-1:30 2-2 वाजता फक्त अल्पसंख्याक समाजालाच फक्त तिथे हॉटेल चालवायची परवानगी मिळत असेल तर मग ह्यावर तर विशिष्ट लक्ष घालायला लागेल. मराठा आरक्षण तर आम्ही देणार, आमचं सरकार देणारच आहे. कुठल्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला हात न लावता आमचं सरकार आरक्षण देणार आहे. उद्धव ठाकरेचं फार योगदान आहे, कारण का राम मंदिरचं आंदोलन होत असताना ना तो कॅमेरा साफ करत बसलेला मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर, हो का नाही त्याला सांगा. उद्धव ठाकरे आणि राम मंदिराच्या आंदोलनाचं काडी मात्र संबंध नाही. हा जो तुमचा संजय राजाराम राऊत आहे तो एवढा नालायक आहे. लोकप्रभामध्ये असताना या राम मंदिरावरच्या विरोधात त्यांनी लेख लिहिलेले, ते लेख पाहिजे तुम्हाला पाठवतो मोबाईलवर. आणि असे लव जिहाद आणि धर्मांतर झालेल्या लोकांचा प्रवेश आमच्या मंदिरात नको.